आज दिनांक अठरा दोन हजार पंचवीसला आम्ही समस्त मुस्लिम जिल्ह्याचे अहमदनगर जिल्ह्याचे मुस्लिम समाज व आमचे कुरेशी समाज आणि आमचे दलित बांधव आमचे शेतकरी संघटना हे आम्ही आज महिना झाला का आमचं सगळं कारोबार आम्ही बंद केलेलं आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचं कारण असं आहे का पहिला असा एक समाज आहे जे मुस्लिम समाज आहे जे पैसे देऊन चोर होतो रोग पैसे देऊन कायदेशीर पावत्या घेऊन आम्ही कायदेशीर परवाने घेऊन सगळं बाजारमधून घेऊस तर काय गोरक्षक येत नाही काय नाही बाजारातून घेऊन निघाले पैसे देऊन निघाले का गोरक्षक येतात आमचे जनावर लुटतात अहो आज लाखो जनावर जमा केलेले एक जनावर तुम्हाला भेटणार नाही सगळे एक पहिले चौकशी कराय गोरक्षक यांनी जनावर नेले कुठे हे दिले कुठं हे आहे कुठं याची चौकशी व्हायला पाहिजे कारण हे स्वतःच हे जनावर विकतात दुसरा विषय आमचे आता जामनेरमध्ये याचा आमच्या पोरांना आज जीव मारण्यात आला आता तीन चार तीन चार जागोदास आमचे आर्थिक कांबुडी याच्यावर हल्ला करण्यात आला आणि मुसलमानाला काय जीवाचं काय राहिलेलं नाहीये प्रशासन काय ऐकत नाही डिपार्टमेंट काय ऐकत नाही सरकार काय ऐकत नाही न्याय मागावा कुठं जावा हे पंचायत पडलेली आहे याचा काय उद्रेक भविष्यात होणार नाही म्हणून आमची प्रशासनाला आणि सरकारला मागणी आहे का हे गुंड लोकांना गोरक्षकांना आणि हे जे संघटनेच्या लोकांना यांच्यावर कायदेशीर कारवाई करून आमच्या समाजाला मुस्लिम समाजाला ख्रिश्चन समाजाली न्याय हो द्यावा